तर सर्वप्रथम अब्दुल भाई इथं फोटोची चर्चा करत बसलेत आणि आपले बाकीचे सदस्य इथं आहेत. तर नमस्कार मित्रांनो, Being Human Pandharpur या Anath ashram मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आजचा विषय असा आहे की आपले जे सदस्य आहेत आश्रममधले एक सात आठ लोक आहेत सध्या आपल्याकडं. तर ज्या गावात आपला आश्रम आहे म्हणजे गादेगाव, पंढरपूरजवळ असलेलं गादेगाव, त्या गावात आपला आश्रम आहे. तर गादेगावची आता यात्रा सुरू आहे, श्री सिद्धनाथाची यात्रा असं आहे. तर यात्रा सुरू असल्यामुळं तर ज्या गावात आता आपला आश्रम आहे म्हणल्यावर आपल्या गावची यात्रा म्हणावंच लागेल. तर यात्रा फिरण्याची यांची उत्सुकता आहे. यांनी म्हणत होते की दादा सकाळ धरणं गाण्याचा वगैरे आवाज येतोय, काय विषय आहे? अरे भाऊ म्हणलं इथं यात्रा आहे देवाची. मग म्हणले आम्हाला यात्रा फिरायची आहे. त्या सगळ्यांनी म्हणले आम्हाला यात्रा फिरायची आहे. तर यांच्या शब्दाला मान देऊन आपण ह्यांना आता चाललोय यात्रा फिरायला. तर सर्वप्रथम देवाचं दर्शन घेऊ आणि यांना यात्रा नक्कीच फिरवा मित्रांनो. तर चला, कोण कोण येणार आहे यात्रेला? कोण येणार आहे? चला. हो का, कसं उठलेलं आहे एक काल न दिवस यात्रा बघायची म्हणल्यावर. तर याला म्हणते ती आवड. कसं आहे जगन्नाथ दंडवते. यात्रा बघायची काय? बघायची ना, जायचं का? ओके, इन बिन करू कसा आहे गाडी नादच खोळा. तर दर्शन घेऊ देवाचं आणि यात्रा फिरायला जाऊ. चला अब्दुल भाई, चलो चलो चलो. नाही नाही उठणे नाही. तर हे मित्रांनो आपल्या आश्रममधले अपंग सदस्य आहेत. तर गर्दी वगैरे आहे त्यामुळे यांना काय आपण घेत नाही, यांना इथंच ठेवू आणि आपण सगळेजण जाऊ. होय बरं ठीक आहे, आपलं आपण जाऊ मग. चला, कोण कोण येणार? चला दादा चला. तर मित्रांनो, तर आपण सध्या चाललेलो आहोत. आपले जे काय सात आठ सदस्य आहेत ते एक अपंग असल्यामुळे काही येऊ शकत नाही, जेवढे चालू शकतात येऊ शकतात, आपण त्यांना सगळ्याला घेऊन यात्रा बघायला चाललो. तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर याच्यामध्ये आपण तुम्हाला गादेगावची यात्रा लाईव्ह दाखवतोय, कशा प्रकारे आपले मंडळी यात्रेचा अनुभव घेणार आहेत. दंडवते, यात्रा फिरायची ना? चल चला यात्रा फिरून आणू याला सगळ्याला.
मला लोक घेणार.
शेती आलेले धन्यवाद. एका चालवडच्या सदावर हार्दिक आपले वागवान त्याचबरोबर धन्यवाद.
चला दंडवते, चला
आता मैदानामध्ये आपल्याला
पुढे जाऊन घ्या आता.
लेझिमच्या मार्गदर्शनाखाली अनेक वर्ष सातत्यानं हा लेझिम संघ महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी स्पर्धा आहेत त्या स्पर्धेमध्ये या डावाच्या आधारितच म्हणजे या खोड्याच्या आधारितच आपला शेडगे असतील आणि त्याला साथ देणारे सुरुवात नाना असतील, नाना जगताप असतील, उत्तम बागड असेल, पोरगं कसं नाचतंय सगळ्यांच्या हातात नाचवणारा आमच्या रावांना या सर्वांनी डोळ्याचा पारख ठेवणारा यात्रा कमिटीच्या वतीने विनंती आहे. मैदानामध्ये आता खोडं पहिल्यांदा खोडं घालणार आणि नंतर ती खोडं सोडवणार. अतिशय प्रेक्षणीय असा हा लेझिमाचा डाव आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी या लेझिमाच्या स्पर्धा होत असतात त्या स्पर्धेमध्ये सातत्यानं प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरणारा हा गादेगावचा सिद्धनाथ लेझिम मंडळ संघ या यात्रेच्या निमित्तानं आपलं कला कौशल्य दाखवतोय. ते या लेझिमाच्या सभापती व्यक्ती उभ्या आहेत त्या सर्वांना हात जोडून विनंती आहे, थोडंसं खाली बसलं तर बरं होईल, थोडं मागं सरलं तर बरं होईल. आपल्या महिलांना बघण्याची संधी आहे. सीताराम पुरुषोत्तम बागल यांनी यात्रेसाठी दोन हजार रुपये वर्गणी दिलेले आहे, धन्यवाद.
ए दुबई
त्या देवीची बाबांना देणगी द्यायचं आहे, त्यांनी आपली देणगी यात्रा कमिटीकडे बाहेरच्या बाजूला जमा करावी आणि आपल्या कमिटीला सहकार्य करावं असा सहकार्य करण्यात आहे. एका छत्रपती शिवाजी विचार मंचावरती जे दोन पुरुष मंडळी उभे आहेत बसलेले आहेत, त्यांना हात जोडून विनंती आहे, त्या ठिकाणी महिलांना जागा उपलब्ध करून द्या. छत्रपती शिवाजी विचार मंचामध्ये जो आमच्या नेत्याच्या सर्व पुरुष मंडळी आहेत ते आपल्या महिला भगिनींना जागा करून द्यायची आहे.
आणल्या डोक्याला सगळ्या. अहो शूट चालू आहे आमचा.
धन्यवाद. समस्त
झालं दर्शन झालं का? ह्यांना लावा, ह्यांना लावलं का? ह्यांना लाव. मित्रांनो, दर्शन आपलं झालेलं आहे. आपण पहिलं बाहेर जातोय आणि बाहेर जाऊन तुम्हाला पुढे दाखवतो. आपले मंडळी इथं आहेत अशा प्रकारचे.
हा लग्न सोहळा झाल्यानंतर आपल्याला नयनरम्य असं औषधाचं सादरीकरण होणार आहे.
ए, चुप आहे.
सादरीकरण अंकुश भवाने यांच्यातर्फे यात्रा कमिटीला त्यांनी सहकार्य केले, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार आणि अभिनंदन. भगवान ज्ञानोबा गुजर पाचशे रुपये धन्यवाद. विश्वराज वाघे बाकलूज पाचशे रुपये धन्यवाद. सिद्धनाथ सीताराम काळे पाचशे रुपये धन्यवाद. या कुणाला देणगी द्यायची आहे त्यांनी चावडी बाहेर आपली देणगी द्यायची आणि पावती घ्यायची आहे. धन्यवाद. सगळे आतमध्ये गेले, आता एक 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 बाहेर येतात बघा. अनिकेत पवार शंभर रुपये धन्यवाद.
प्रमोद बजरंग बागल शंभर रुपये, धन्यवाद. प्रथमेश दिलीप बागल आवताडे युवा मंडळाचे अध्यक्ष प्रथमेश बागल एकवीसशे रुपयाची देणगी दिली, धन्यवाद. पाचशे रुपये, धन्यवाद. रुपेश गवळी पाचशे रुपये, धन्यवाद.
आले आले आले
रथाच्या पक्षी मंडळी, रथाच्या पक्षी मंडळी आता जरा हळूहळू रथाच्या बाजूला चला. महिलांची गर्दी वाढू लागलेली आहे, महिलांची गर्दी वाढू लागलेली आहे, जरा हळूहळू पुढे चला. संतोष बबन दुबे पाचशे रुपये त्यांनी आलेले, धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रेक्षकांच्या महादेव फाटे माजी सरपंच पाच हजार रुपये त्यांनी आलेले, धन्यवाद.
बरे कुल्फी मामा
रवाना बारीक बारीक
काय काय कशी आहे कुल्फी?
सगळं झेंडा फिरला पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये
तर मित्रांनो आपल्या सहकार्यांना कुल्फी खायची इच्छा होती, त्यामुळं यात्रा फिरून झाल्यावर दर्शन झाल्यावर कुल्फी घेतली आणि कुल्फीचा आस्वाद घेतोय आपण सध्या.
त्या लेझिम स्पर्धेमध्ये वेळोवेळी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळवलेला हा गादेगावचा सिद्धनाथ लेझिम मंडळ
तर चला काय असेल ते विषय तुम्हाला दाखवतोय.
ज्ञानेश्वर रामचंद्र बागल,
यात्रा फिरायच्यातून राहिली.
विक्रम आबाजी बागल संचालक चंद्रभागा कारखाना एक हजार रुपये, धन्यवाद. दिलीप रामचंद्र बागल एकवीसशे रुपये, धन्यवाद.
महादेव वसंत घाटे माजी सरपंच यांच्याकडून
तर मित्रांनो मस्तपैकी दर्शन बिर्शन झालंय. चला दंडवते, चला दंडवते. वकील ओळख नाही तरी बी हात करते, लय खतरनाक माणूस आहे आपली. आहे का काय राव दंडवते मार खाऊ घालतील कोणाचं राव आम्हाला तुम्ही. असं द्या असं बरं असं असं काय काय आता भेळ खायची काय? बरं चला भेळ खायला. हो आलो का?
पन्नासचे टाकतोय राव. हा हा
आमच्या माणसाला भेळ द्यावं लागते आता.
वय वय येणार की.
तो काय इथं मागं बसले ती, हो काय इथं मागं ती, हो इकडे इकडे. तर मित्रांनो यात्रा वगैरे फिरून झाले, दर्शन वगैरे झाले, कुल्फी वगैरे खाल्ले, पण त्यांची इच्छा होती की भेळ खायची म्हणून भेळच्या गाडीवर थांबलो आणि आपले माणसं इथं असे बसले बघा. तर चला आता भेळ वगैरे खाऊ मस्तपैकी. त्यांना यात्राच फिरवायची होती आणि तुम्हाला गादेगावची यात्रा लाईव्ह दाखवायची होती, त्यासाठी हा व्हिडिओ करतो मित्रांनो. तर कंटिन्यू व्हिडिओ वाचा.
आता कुणीही मंदिरामध्ये येऊ नका. आणि
तर मित्रांनो भेळ वगैरे मागवले, भेळ खायची चालू आहे. दंड वगैरे ते वकील साहेब आपले भेळ खायला लागले ते. तर मित्रांनो भेळ वगैरे मागवले, आले भेळ, भेळ खायची चालू आहे आपल्या माणसांची. यात्रा फिरवायला आलोय म्हणल्यावर यात्राचा आस्वाद तर घेतलाच पाहिजे. दर्शन झालंय, थोडंफार फिरलोय आणि भेळ वगैरे खाऊ, थोडं इकडं तिकडं फिरू आणि पुन्हा आपल्या आश्रमात आपण.
एकवीसशे रुपये आलेल्या देणगी धन्यवाद. एम पी कन्स्ट्रक्शन आपण खाते एकवीसशे रुपये धन्यवाद. आभारी आहोत. आपली ही यात्रा
अ दंड कशी यात्रा कशी आहे? चष्मा घ्यायचा, फुगा घ्यायचा तुम्हाला? होय काय घ्यायचं काय घ्यायचं?
पंधराला वीसला आहे.
पंधरावाला घ्या.
कोण कोण वाजवणार आहे?
ए कोण कोण वाजवणार आहे?
कोण कोण वाजवणार आहे?
येऊ का? येऊ का?
वाजवा बरं दंडवते
वाजवा बरं.
जोरात. इकडे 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 बघून जोरात जोरात. झाले का यात्रा फिरून? होय, यात्रा फिरली का? तर मित्रांनो यात्रा आपली फिरून झालेली आहे, मौज मजा मस्ती केलेली आहे. आता कुठं जायचं? आश्रमला. अहो आपला व्हिडिओ चालू आहे, आपल्याला आश्रमला जायचं आहे. मामा म्हणतात मन भरलं नाही माझं, मला अजून फिरत आहे. आता आपण जायचं आश्रमला, तिथं जाऊन आपल्याला टाळ मृदंग वाजवायचा. वाजवायचा ना? कसं वाजवणार दंडवते? कसं वाजवणार? कसं वाजवणार? हा चला.
जोरात वाजवा.
तर मित्रांनो यात्रा बित्रा फिरून मस्तपैकी आपण आश्रमला आलोय आता. तर इथं आपला आश्रम आहे बघा, तुम्हाला माहितच आहे. हा इथं बोर्ड वगैरे दिसतोय तुम्हाला. चला तर मस्तपैकी यात्रा वगैरे फिरून झाली. जेवढं काय असेल तुम्हाला अजून एक छोटासा यात्रेचा एक हे दाखवतो डेमो. आश्रमच्या समोरच आहे, तिथं आश्रम आहे आपलं. आणि बघा ते तिकडं वाचताय ते तिथं माग आहे बरोबर इथं इथं इथं. तर मस्तपैकी यात्रा वगैरे फिरून आलोय. आणि हा इथं माणसं आपली सगळ्या आश्रममध्ये चालली ती. तर मित्रांनो जर आता आज जाऊन त्यांची विचारू बाबा यात्रा फिरून कसं वाटलं. तर मित्रांनो यात्रा फिरून झाली, यात्रा फिरून आलोय तरी आपले अब्दुल भाई फोटोशीच बोलत बसलेत. बोलून झालं बघू त्यांचं काय असेल ते, पण आपली माणसं कंटाळलेत. आता हरिपाठचा आपला वेळ झाले, तर हरिपाठ करण्यासाठी आपली माणसं अशी सज्ज झालेत बघा. महाराज हरिपाठ करायचा ना, तर बघा हे असं आपण आणले, हरिपाठ करायचा आहे. ते मृदुंग वगैरे आणलेला आहे, असे तुम्हाला दाखवतो. टाळ वगैरे आणलेत आपण. तर यात्रा वगैरे फिरून झाली, माणसं दमून बसलेत आपली. बघा इथं आहे. तर इथनं सुरुवात करू. रुपेश भाऊ, सागर भाऊ, यात्रा फिरून कसं वाटलं? बरं वाटलं ना? खुश आहे भाऊ, असं खुश राहायचं भाऊ. रुपेश कसं वाटलं यात्रा फिरून? बरं वाटलं ना? हा. दंडवते आपले पंढरपूरचे दंडवते. कसं वाटलं यात्रा फिरून? भारी वाटलं? जोरात बोलायचं जरा मग.
बर, आजारी आहे म्हणतात लोकांना तिथं हाक मारतो होतो जोर जोरात, आता आजारी आहे काय? आहे का? असू दे, स्वभाव जरा मस्तच आहे यांचा. तर मस्तपैकी असं पूजा वगैरे चालू आहे. आजच आणलंय ना आपण हे. आजच आणलंय, त्यामुळे पूजा चालू आहे. तर मामा यात्रा फिरून भारी वाटलं ना? तर आपले मामा अजून एक इकडं इथं यात्रा फिरून कसं वाटलं?
छान.
छान वाटलं, दर्शन बिर्शन झालं. तर मित्रांनो हा ब्लॉग इथंच संपवतो. तर गादेगावमधील यात्रा लाईव्ह दाखवण्याचा छोटासा प्रयत्न आणि आपल्या आश्रममधले जे सात आठ सदस्य आहेत त्यांना यात्रा फिरवली आणि थोडासा त्यांना आनंद देण्याचा प्रयत्न केला. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.